सर, गेली 12 वर्ष तुम्ही मुलांना शिकवताय.
हं.
ओके. तर तुम्हाला या 12 वर्षामध्ये काय फरक जाणवला मुलांमध्ये? म्हणजे त्यावेळची मुलं असतील, आताची मुलं आहेत, त्यांच्यामध्ये काय फरक जाणवतोय?
हं. फरक खूप म्हणजे ड्रास्टिक चेंज आहे.
हं.
ठीक आहे. आणि चेंज हा पॉझिटिव्ह वेमध्ये नाही म्हणत. आणि मी सारखं सारखं बोलतो आहे याच्यामध्ये की हा जो मी पॉडकास्ट करतो हा एक स्पेसिफिक क्राऊडसाठी आहे.
हं.
ठीक आहे. तर हा ड्रास्टिक चेंज जो आहे ना, तर ड्रास्टिक चेंज असा आहे की पॅरेंट्स पण बोलताना बोलतात की आमच्या वेळी आम्ही हे केलेलं, आम्ही ते केलेलं, तेव्हा डिस्ट्रॅक्शनचे साधनं कमी होते. म्हणजे फोन म्हणा किंवा घरातून येणं, पुन्हा इथे जाणं, स्कूलमध्ये जाणं, तेवढंच तुमचा एक रस्ता होता.
हं.
ठीक आहे. मुलांमध्ये ड्रास्टिक चेंज असे आलेले आहेत की मुलं खूप चिडचिडी झालेली आहेत. त्यांचं बिहेवियरियल म्हणजे जे चेंजेस आहेत ते खूप वियर्ड आहेत. ओके, ते खूप स्टबन आहेत. म्हणजे ते इन अ अदर वे. ठीक आहे, there is no discipline.
हं.
Okay, तर for me discipline is always greater than success.
हं.
ठीक आहे, कारण सक्सेस ते आहे, ते सक्सेस is immeasurable.
हं.
म्हणजे तुम्ही आज मी चाळीतून 1 BHKमध्ये आलो, आज मला 1 BHK पण कमी आहे, मी 2 BHKमध्ये जाणार, मी 2 BHK नंतर मी पुन्हा डुप्लेक्ससाठी हे करणार. तर success is a line, it's a thin line. मी आज इथे उभा आहे, मी लाईन ड्रॉ केली, मी जम्प करून तिकडे गेलो, मी दुसरी लाईन ड्रॉ करणार.
बरोबर.
That is a success.
बरोबर.
Okay, आणि ते कधी येणार? जेव्हा तुम्ही डिसिप्लिन असाल.
हं, हं.
जर तुम्ही डिसिप्लिनच नसाल तर ती गोष्ट होणारच नाही. आणि तुमचं डिसिप्लिन सकाळी अंथरुणाच्या घडीपासून चालू होतं. आम्ही अजूनही करतो, कारण आमच्या आई वडिलांनी शिकवलेलं आहे.
हं.
आत्ताची मुलं करतात का, चला सकाळचं स्कूल आहे सर, आमचं कोण होतं? घडी मारणं याच्यात काय सर, याच्यात काय, याच्याने कोणतं डिसिप्लिन आलं? स्वतःबद्दल आदर निर्माण होतो. एकदा करून बघा, काहीतरी केलेल्याची, सकाळीच उठून केलेल्याची भावना असते त्याच्यामध्ये.
हं. हो, हो, हो. Right, right.
करून बघा ना, नाही तर मुलाला विचारा काय काय फरक जाणवतो.
हं. हं.
तर सर्वात आधी ना मुलांना डिसिप्लिन देणं फार गरजेचं आहे.
हं.
ठीक आहे सर, असं म्हटलं जातं की जे एकदम क्रिएटिव्ह माणसं असतात ती एकदम लेझी असतात आणि हे असं असतं आणि तसं असतं, डिसिप्लिन असं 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 स्केड्यूल नसतं.
डिसिप्लिन नसतं. <chuckles> किंवा शेड्यूल नसतं असं म्हणतात.
That is, ते एकदा त्या लेवलला गेल्यानंतर आहे. ठीक आहे, त्या लेवलला गेल्यानंतर आहे. ठीक आहे, ते आधी कसे होते, काय कसे होते, प्रत्येकाचे एक डिफरंट केसेस असतात.
बरोबर.
ओके, तुम्ही फक्त एक जे फेमस झाले त्यांच्या केसेस घेऊन जर डिस्कस केला ते असं नाही होणार. ठीक आहे, त्यामुळे ती डिसिप्लिन आहे ना, ती लहानपणापासून लावणं गरजेचं आहे.
हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे मी अजूनही जर तू मला विचारलंस, मी अजूनही 100 पुशअप्स मारतो डेली, कारण मला ती सवय लागलेली आहे, कारण I love my body.
हं. अच्छा. हं.
आणि ती गोष्ट मला सकाळी उठून करायची. This is a one kind of discipline.
Right.